खालापूर तालुक्यातील वावोशी ग्रामपंचायतमध्ये चौऱ्याहत्तरावा संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने भारतीय संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी नाना टिळक शाळेच्या विद्यार्थ्यांनी संविधानावर आधारित घोषवाक्य तयार केली आणि गावातून रॅली काढून संविधानाबद्दल जनजागृती केली. ग्रामपंचायत कार्यालयात सर्व उपस्थितांनी संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन केले. यावेळी स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या तत्वांना अधिष्ठान मिळवून देणाऱ्या संविधानाचा गौरव करणारे नारे देखील देण्यात आले. कार्यक्रमादरम्यान माजी सरपंच राजू शहासने, ग्रामपंचायत प्रतिनिधी मयूर धारवे आणि पत्रकार जतीन मोरे यांनी संविधान दिनाचे महत्त्व विशद केले. यावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच अश्विनी शहासने, उपसरपंच दीपा शिर्के, ग्रामपंचायत सदस्य मयूर धारवे, मच्छिंद्र वाघमारे, रिया वालम, भारती नाईक तसेच नाना टिळक शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या घरत, शिक्षिका मानसी केदारे, अंगणवाडी सेविका दर्शना मोरे, सामाजिक कार्यकर्ते गणेश मोरे, राजू भालेराव, अजित मोरे आणि ग्रामपंचायत कर्मचारी दत्ता बामुगडे यांसह ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक परिश्रम घेऊन लिहिलेला आहे. आपला देश कसा चालावा याचे सगळे नियम, याचे सगळे सूत्र एका संचामध्ये बांधणे, यालाच काय म्हणतात? संविधान. आता तुम्हाला.
जर या महामानवाने जर जन्मच घेतला नसता तर आज सुद्धा आपण चाळीस पन्नास वर्ष मागं असतो आणि कुठंतरी गुलामगिरीत असतो. कोण कोणाच्या कामाला असता, कोण कोणाच्या इथं केर कचरा काढायला असता, कोण कुठं कोणाच्या घरी गडी म्हणून असता. तर खऱ्या अर्थानं माणूस म्हणून माणसाला माणूस म्हणून जगण्याचा जे अधिकार दिले ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या वेळेला हा देश स्वतंत्र झाला, मयूरने आणि मॅडमने सर्व गोष्ट सांगितलेली आहे, मी काय ते परत रिपीट करणार नाही. हा देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य झाल्यानंतर हा देश कसा असावा? अठरा आलोतेदार, बारा बलुतेदार असलेले वतनशाही असलेले राजे महाराज आणि असलेले विविध समाज, विविध जाती, पंथ यांना सर्वांना एकत्रित सुतात बांधण्याचं काम, जसं आपण हा.
या कार्यक्रमाने गावात संविधानाबद्दलचा अभिमान वृद्धिंगत करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांप्रती आदर व्यक्त करण्यात आला. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.